शिंगवे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील शिंगवे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक जिल्हाप्रमुख सुरेशभाऊ भोर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी महिला आघाडी तालुका संघटिका प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, विभाग प्रमुख माऊली पाटील, सचिन लबडे, मंचर शहर प्रमुख विकास जाधव, बाळासाहेब रोडे, शाखा प्रमुख किरण मेहत्रे, अमोल वाव्हळ, गोरक्ष जगताप, पंढरीनाथ वाव्हळ, तंटामुक्ती अध्यक्ष संजय गाडवे, बाळासाहेब तागड, पन पतसंस्था चेअरमन बाळासाहेब गोरडे, नथुशेठ गोरडे, प्राध्यापक अनिल निघोट, महिला भगिनी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेशभाऊ भोर यांनी शाखा प्रमुख किरण मेहत्रेंचा सत्कार केला व सभासद नोंदणी फॉर्म भरून घेतले. उपस्थितांना शिवसेना संघटना वाढीसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन नव्या जुन्या शिवसैनिकांना केले. उपस्थित शिवसैनिकांनीही उद्धव साहेब ठाकरेंना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्यासाठी अहोरात्र शिवसेनेचे काम करू अशी ग्वाही दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.